नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यामध्ये कुठेच न होणाऱ्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयात करण्यात आले. भाऊसाहेब हिरे शासकीय विद्यालयात भव्य मोतीबिंदू शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकूण 70 रुग्णांना अवघड मोतीबिंदू झाला होता. त्या रुग्णांवर नेत्र शल्यचिकित्सक प्राध्यापक व विभाग प्रमुख डॉक्टर मुकरम खान यांनी विविध तपासण्या करून भरती करून घेतले होते. तात्काळ या रुग्णांची फिटनेस तपासणी करून चांगल्या प्रतीची लेन्स टाकून शस्त्रक्रिया करण्यात आली. काही रुग्णांची अत्यंत अवघड शस्त्रक्रिया होती, ती देखील यशस्वीपणे पार पडली. जिल्ह्यासह जिल्ह्याबाहेरील ज्या कोणाला डोळ्यांचा त्रास असेल त्यांनी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय येथे यावे व आपल्या डोळ्यांचा उपचार करून घ्यावा, असे देखील आवाहन यावेळी नेत्र विभाग प्रमुख डॉक्टर मुकरम खान यांनी केले. यावेळी सर्व रुग्णांना चष्म्याचे वितरण करून सोडण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, डॉक्टर अजित पाठक यासह सर्व विभागातील प्रमुख उपस्थित होते.
दोंडाईचा राहतो मी. दोंडाईचा हॉस्पिटलनी मला पाठवलं.
आता दिसतो?
100%.
त्या दिवसापासून दवाखान्यात आलो, त्या दिवसापासून आम्हाला चांगली सुविधा मिळाली व डॉक्टर साहेबांनी ऑपरेशन चांगलं केलं, त्यांच्याबद्दल मी धन्यवाद देतो डॉक्टर साहेबांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खान, प्राध्यापक, विभाग प्रमुख, नेत्र विभाग, श्री भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय, धुळे. नेत्र विभागात आम्ही पहिल्यांदाच जे पूर्ण जिल्ह्याचे रिजेक्ट पेशंट होते, म्हणजे की त्यांना दोन डोळ्यांनी दिसायचं नाही, कोणाला एक डोळ्याने दिसायचं नाही, असे पेशंट गोळा करून धुळे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणण्यात आले. एक दिवस त्यांची पूर्ण तपासणी करून दुसऱ्या दिवशी त्यांना ऑपरेशन केले आणि आज त्यांची सुट्टी केलेली आहे. 51 पेशंटचे ऑपरेशन सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत आम्ही पूर्ण केलेले आहे, आमच्या विभागातले पूर्ण टीम आणि मी म्हणून. ऑपरेशन करताना सर्व डिपार्टमेंटच्या लोकांनी सहकार्य केले. तसेच ह्या पेशंटला जेव्हा सुट्टी केली, 51च्या 51 पेशंटला दिसत आहे आणि सर्व 51 पेशंटला आम्ही समोर आणलेलं आहे. ह्यासाठी की मीडियाचं सहकार्य आम्ही घेतो की हेच मीडिया आमच्या पेशंटला दृष्टी देण्याचं काम करते. गावागावात हे न्यूज जाते, त्यावेळेस तिथलचे असेच पेशंट जे असतात, ज्यांना दिसत नाही, जे मजबूर आहे, त्यांच्याकडे पैसा नाही, ते आमच्याकडे येतात तुमच्या सहकार्याने आणि आम्ही त्यांचा ऑपरेशन करून, त्यांचा पूर्ण सहकार्य करून त्यांना त्यांच्या गावाकडे पुन्हा पाठवत असतो. तर आवाहन करू इच्छितो की असे पेशंट जिल्ह्यात असो, जिल्ह्याच्या बाहेर असो, राज्यात असो, जर त्यांना डोळ्याचा अवघडात अवघड प्रॉब्लेम झालेला असेल काही, तर एकदा आमच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये येऊन नेत्र विभागामध्ये तपासणी करायची. जर त्यांना दृष्टीची थोडीफार बी अपेक्षा असली तर आम्ही त्यांचा ऑपरेशन करू. सर्व फक्त 20 रुपये लागतात इथं, ते बी माफ होऊन जातात जर नसले तर. आम्ही ह्याच्यामध्ये त्यांना चांगला लेन्स, चांगले औषध, चांगलं जेवण सर्व देऊन राहण्याची व्यवस्था आहे इथं. आम्ही त्यांचं ऑपरेशन करून देत असतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.